वाळवणाच्या पदार्थाची मी सिरीज सुरू केलेली आहे, त्यामधील मी ही दुसरी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर सांडगी मिरचीची ही रेसिपी मस्त तोंडी लावण्यासाठी आपण आता बनवणार आहोत. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सांडगी मिरची बनवण्यासाठी मोठ्या असतात मिरच्या, पण त्या मला भेटलेल्या नाहीत, म्हणून इथे मी मिक्स मिरच्या घेतलेल्या आहेत, लहान मोठ्या अशा लांबट. तर तुम्ही कोणत्याही साईजमध्ये किंवा कोणत्याही मिरच्या लहान मोठ्या घेऊ शकता. मला जशा भेटल्या आहेत तशा मी घेतलेल्या आहेत. पण मोठी मिरची जरा असते सांडगी मिरची बनवण्यासाठी, त्यामध्ये हा मसाला भरला जातो. तर इथे मी मसाले घेतलेले आहेत, मेथ्या, तीळ, जिरे, थोडीशी बडीशेप, अख्खे धने आणि मोहरी घेतलेली आहे आणि एक लिंबू घेतलेला आहे. तर हे मिश्रण आपण खमंग असे भाजून घेणार आहोत. तर आता आपण हे सर्व साहित्य भाजून घेऊया. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आता आपण हे मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर मेथ्या, तीळ, जिरे, धने आणि इथे मी बडीशेपचाही वापर केलेला आहे. तर हे जर खमंग चांगलं भाजले तर मस्त अशी पावडर बारीक होईल आणि मिरचीमध्ये हा मसाला छान लागेल टेस्टी. तर तिकडे आता हे मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण आता मिरच्यांना कट करून घेऊया. तर आपल्याला मिरची कशी कट करायची आहे, तर आपल्याला पूर्णपणे कट करायची नाही, वरच्या बाजूनेच आपल्याला कट द्यायचा आहे, जेणेकरून मसाला व्यवस्थितपणे भरता येईल. तर सर्व मिरच्या मी अशा कट करून घेते. खालची बाजू आपल्याला कट करायची नाही हे लक्षात घ्या. तर मोठ्या मिरच्या असतात त्यामध्ये मसाला भरपूर भरला जातो. ह्या मी छोट्या घेतलेल्या आहेत, मला जशा भेटल्या तशा मी तुम्हाला इथे दाखवत आहेत. तुम्ही कोणत्याही मिरच्या इथे मोठ्या साईजमध्ये घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर थोड्या प्रमाणामध्ये मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्त बनवायच्या असतील वाळवणाच्या मिरच्या तर तुम्ही बनवू शकता. तर आता हे मिश्रण सर्व थंड झालेलं आहे. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची पावडर बनवून घेऊया. तर याच पावडरमुळे हा मसाला जर मिरचीमध्ये भरला तर मस्त अशी टेस्टी खमंग चुरचुरीत ही मिरची लागणार आहे. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे मिरचीमध्ये भरण्यासाठी. तर आता आपण एका डिशमध्ये हा मसाला सर्व काढून घेऊया. तर आता आपण यामध्ये हिंग घालणार आहोत. तर एक चमचा इथे भरून हिंग घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर बाकीचं काही घालण्याची गरज नाही, ऑलरेडी आपले मसाले आहेतच. तर आता हे मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी लिंबू पिळून घालणार आहे. तर इथे मी एक लिंबूचा वापर केलेला आहे. तुम्ही लिंबूऐवजी दहीचाही वापर करू शकता, म्हणजे dahi mirchi म्हटली जाते. पण इथे मी दहीचा वापर करत नाही, कारण की जास्त दिवस दही घातली तर मिरची टिकत नाही, म्हणून इथे मी लिंबूचा वापर करत आहे. लिंबू जर वापरले तर वर्षभर ही मिरची वाळवणाची टिकते. तर अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. स्टफिंग भरण्यासाठी तयार आहे. तर एक एक मिरचीमध्ये आता आपण हे स्टफिंग भरूया. तर घट्ट असं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे मिरचीमध्ये.
तर मोठी मिरची असली म्हणजे व्यवस्थितपणे हा मसाला भरला जातो, पण माझ्याकडे छोट्या मिरच्या असल्यामुळे मी इथे तुम्हाला दाखवू शकले नाही मोठ्या मिरच्या. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत, मस्त अशा भरलेल्या आहेत. तर व्यवस्थितपणे जर हा मसाला जर तुम्ही मिरचीमध्ये भरला तर छोट्या मिरच्यामध्येही मस्त मसाला बसू शकतो. तर ह्या मिरच्या आता आपण कडक उन्हामध्ये तीन ते चार दिवस मस्त अशा कडक कुरकुरीत वाळवून घेणार आहोत. तर मिरच्या वाळून झालेल्या आहेत. मी तीन ते चार दिवस ह्या मिरच्या कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. तर जेवढी मिरची छान सुकवेल म्हणजे उन्हामध्ये कडक कुरकुरीत होईपर्यंत वाळवेल तेवढी ही मिरची जास्त दिवस टिकते. तर मसालाही मस्त असा बसलेला आहे आतमध्ये. तर वाळवताना हा थोडाफार हा मसाला निघू शकतो, पण पूर्णपणे निघत नाही. तर बघू शकता जवळून मस्त हा मसाला बसलेला आहे आणि कुरकुरीत अशी ही मिरची वाळलेली आहे. तर थोडीशी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर तुटतानाच हे समजते की किती कुरकुरीत ही वाळलेली आहे मिरची. तर अशा पद्धतीने ही सांडगी मिरची आपल्याला मस्त मसाला बनवून भरून आणि उन्हामध्ये कडक चांगला कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या अशा सुकवून घ्यायच्या आहेत, तेव्हाच ही मिरची सांडगी वर्षभर टिकते. तर मी तुम्हाला तळून दाखवते की मिरची कशा पद्धतीने ही तळली जाते आणि मस्त असा मसाला हा छान सेट होतोय आतमध्ये. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता तीन ते चार मिरच्या आपण आता मस्त अशा कुरकुरीत तळून घेऊया. तेल चांगलं गरम झाले की ह्या मस्त अशा फ्राय होतात मिरच्या. तर बघू शकता लगेचच ही मिरची तळली जाते. तर आपल्याला पटकन या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या करपू शकतात. तर कलर मस्त आलेला आहे, कुरकुरीत अशी ही मिरची तळलेली आहे. तर मी थोड्या प्रमाणामध्ये या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, बाकीचे ज्या आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत, कधीही आधीमध्ये आपल्याला तळता येतील. तर अशा पद्धतीने इथे मस्त अशी खमंग टेस्टी आणि कुरकुरीत ही मिरची तळलेली आहे. कलरही तुम्ही बघू शकता मिरचीचा. उन्हामध्ये जर तुम्ही चांगली वाळवली तर अशा पद्धतीने ही मिरची मस्त अशी सेट होते मसाल्यासोबत आणि कु कुरकुरीत तळली जाते. तर ही तळलेली मिरची तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. जेव्हा आपण वरण भात खिचडी बनवेल तेव्हा ही तोंडी लावायची खूप छान लागते. तर अशा पद्धतीने ही सांडगी मिरचीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.